आणि पुढे बघूयात एक ब्रेकिंग न्यूज. राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळल्याची घटना नुकतीच घडली आहे आणि या प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार Vaibahav Naik यांनी कंत्राटदार, शिल्पकार, बांधकाम सल्लागार, नौदल विभाग, राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागासह राज्याच्या मुख्य सचिवांना कायदेशीर नोटिसा पाठवल्या आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत या नोटिसा बजावलेल्या आहेत. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आक्षेप त्यांनी घेतलेत. तर शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर अवघ्या 9 महिन्यांमध्ये पुतळा कोसळलाय. या घटनेने राज्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्र ढवळून निघालंय. आणि पुढे बघूयात एक ब्रेकिंग न्यूज. राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळल्याची घटना नुकतीच घडली आहे आणि या प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार Vaibahav Naik यांनी कंत्राटदार, शिल्पकार, बांधकाम सल्लागार, नौदल विभाग, राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागासह राज्याच्या मुख्य सचिवांना कायदेशीर नोटिसा पाठवल्या आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत या नोटिसा बजावलेल्या आहेत. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आक्षेप त्यांनी घेतलेत. तर शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर अवघ्या 9 महिन्यांमध्ये पुतळा कोसळलाय. या घटनेने राज्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्र ढवळून निघालंय.